निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्ये अहमदनगरची जागा सोडण्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चांगलाच घोळ सुरू झाल्याचं दिसतंय. sharad pawar यांनी नगरची जागा काँग्रेसला सोडल्याचं अकलूजमध्ये बोलताना जाहीर केलं, तर जयंत पाटील म्हणतायत हे वृत्त तथ्यहीन आहे आणि तसं ट्विट करून त्यांनी याबाबतचा खुलासा केलाय. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, आज राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय sharad pawar यांनी अहमदनगरची जागा काँग्रेसला सोडल्याची वृत्त प्रसिद्ध करण्यात आली. त्या वृत्ताबाबत बोलताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी असा कोणताही निर्णय झाला नसल्याचं यात स्पष्ट केलंय. आपण बघणार आहोत sharad pawar यांनी अकलूजमध्ये अहमदनगरची जागा सोडण्यासंदर्भातल्या प्रश्नावर नेमकं काय म्हटलंय.
तर नगरची जागा काँग्रेसला देण्याचं काय ठरलं? तर नगरची जागा काँग्रेसला देण्याचं काय ठरलं? तर नगरची जागा काँग्रेसला देण्याचं काय ठरलं?
आणि हेच खरं मानून सुजय विखे पाटील यांनी पवारांचे आभारही मानले. बघूया आता सुजय विखे पाटील यांनी जयंत पाटलांचं ट्विट येण्याआधी नेमकं काय म्हटलं होतं.
नाही, आता मी सभेत होतो आणि मला ही बातमी व्हॉट्सअपवर आली. तुम्ही सांगत आहात की माननीय पवार साहेबांनी अशी घोषणा केलेली आहे, त्याचा अजून दुजोरा मला नाही. अशी गोष्ट जर झाली असेल तर निश्चित माननीय पवार साहेब आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय जेवढे लोक असतील, जेवढे नेते असतील, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी एक विश्वासाने मला या ठिकाणी संधी देण्याचं काम केलं. आमचे पक्षाचे अध्यक्ष राहुलजी गांधी असतील आणि सर्व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण साहेब असतील, राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेब असतील, अजितदादा पवार असतील आणि यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका जर कोणी बजावली असेल तर माझे वडील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे प्रयत्न आणि त्या प्रयत्नांना सगळ्यात मोठी साथ लाभली ती सर्वसामान्य जनतेच्या प्रार्थनेची, त्यांच्या आशीर्वादाची. आणि जर ही गोष्ट खरी असेल, जसं आपण मला सांगताय की प्रेस झाली आणि पवारसाहेब असं म्हटलेत, तर मी एवढंच सांगू इच्छितो की आज जो काही त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि मला संधी देण्याचं काम केलं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हीही पक्षाचं या जिल्ह्यामध्ये वाढ होईल. सगळे विधानसभा असतील, सगळ्या जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकींमध्ये मी दोन्हीही पक्षाचं प्रामाणिक काम करेल आणि दोन्हीही पक्षाला वाढवण्याचा त्या ठिकाणी जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. कारण की ही जबाबदारी फार मोठी होती आणि बऱ्याच दिवसाची ही चर्चा होती. या चर्चेला जर आज पूर्णविराम लागत असेल तर आनंदाची गोष्ट आहे. जो विश्वास त्यांनी मला दाखवला त्या विश्वासाला नेहमी निश्चित मी सार्थ ठरेल, एवढंच मी सगळ्या नगर जिल्ह्यातल्या जनते.